अहमदनगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यामध्ये करंजी येथील लोकसहभागातून सुरू केलेल्या जनावरांच्या चारा छावणीला माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी धावती भेट देत शेतकऱ्यांशी संवाद साधलाय.
पाथर्डी तालुक्याच्या दौऱ्यावर आलेले माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी खोजेवाडीसह करंजी येथे शिवसेना नेते रफिक शेख, माजी उपसरपंच शरदराव अकोलकर, जालिंदर वामन यांनी लोकसहभागातून सुरू केलेल्या चारा छावणीला धावती भेट देत छावणीतील शेतकऱ्यांशी थेट संवाद साधला. शासनाने दुधासाठी जाहीर केलेलं अनुदान मिळतं का, छावणी चालक किती किलो चारा देतात अशी माहिती घेत शेतकऱ्यांशी माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी संवाद साधला.
अधिकारवाणीनं बोलता येतं, नाही नाही आम्ही डोळ्यांनी बघितलं, आम्ही पाथर्डीमध्ये अमक्या छावणीवर गेलो होतो, तिथं आम्हाला आमची भगिनी असं सांगत होते, पैसे 25 रुपये मिळत नाही, फक्त 5 रुपये तर 20 रुपयेच मिळत आहेत, पाणी दिलं जात नाही, त्यांना पाण्याच्या करता 1,500-1,500 रुपये टँकरला द्यावे लागत आहेत.
तर निवडणुका लागण्या अगोदर जिल्ह्यात मोठा राजकीय भूकंप होणार असल्याचं भाकीत शिवसेना नेते रफिक शेख यांनी अजित पवार यांच्याशी बोलताना व्यक्त केलं.
आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसची परिवर्तनाची रॅली होती पाथर्डीमध्ये, त्या निमित्तानं करंजी या ठिकाणी आम्ही छावणी उघडली असता राज्याचे माजी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, जयंत पाटील, दिलीपराव वळसे पाटील, त्याचबरोबर अकोल्याचे आमदार पिचड साहेब, त्याचबरोबर त्यांच्याबरोबर आलेले सर्व कार्यकर्ते यांनी या छावणीला भेट देऊन त्यांनी या छावणीची विचारपूस केली. व शेतकऱ्यांना किती चारा मिळतोय, एका एका गुराला किती चारा मिळतो, किती पाणी मिळतंय. शेतकऱ्यांनी सांगितलं 15 किलो चारा, लहान गुरांना 7.5 किलो चारा आणि पाणी असं जागेवर मिळतंय. तर या छावणी चालवत असताना येणाऱ्या ज्या अडचणी आहेत या अडचणीवर मात करण्यासाठी आता शासनाने जो नवीन GR काढला आहे त्या GRमध्ये छावणी बसत असताना आत्ताच दादांनी सांगितलं ज्यांनी लवकर छावण्या चालू केल्या त्यांना आम्ही प्राधान्य कलेक्टर साहेबाशी बोलून प्राधान्य द्यायचा प्रयत्न करू. या ठिकाणी प्रताप काका ढाकणे यांचंही या ठिकाणी फार मोठं योगदान या छावणीसाठी आहे. त्याचबरोबर या शेतकऱ्यांना वाऱ्यावर न सोडता बुवा उद्या लोकांच्या घरी पाणी नाही प्यायला, चारा नाही, त्याच्यामुळे ही छावणी या ठिकाणी उघडण्यात आलेली आहे. तरी ही छावणी जून जुलैपर्यंत चलन अशी आमची हे आहे. तरी या छावणीला आत्ताच या ज्यांनी भेटी दिल्या त्याबद्दल त्यांचं छावणीकरांच्या वतीने मी स्वागत करतो आणि चांगल्या अशा पद्धतीची आम्ही छावणी चालू एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि
तर शेतकऱ्यांनी ज्या विश्वासानं जनावरे आमच्या छावणीत आणले त्यांच्या जनावरांना आम्ही चांगली सुविधा देऊ असं मत जालिंदर वामन यांनी यावेळी व्यक्त केलं.
आम्ही करंजी येथे गेल्या 4-5 दिवसापासून स्वखर्चातून छावणी चालू केली आहे आणि आम्ही आता सरकारचं नवीन GR आल्यापासून आम्हाला सुरुवातीला प्राधान्य दिले पाहिजे.
अशी आमची मागणी आहे. आणि स्वखर्चातून आत्तापर्यंत जनावरं 150 आले आहेत आणि 2 दिवसात आमचे पूर्ण कोरम तयार होणार आहे. त्यामुळे आम्हाला छावणी लवकरात लवकर शासनाने मंजूर करण्यात यावी.
तर लोकसहभागातून सुरू केलेल्या जनावरांच्या चारा छावणीत सर्व सुविधा मिळतात अशी माहिती शेतकरी महिला छाया वाबळे यांनी दिली.
जालिंदर वामन, रफिक शेठ आणि शरद तात्या यांनी स्वखर्चानी त्यांनी छावणी चालू केलेली आहे. आम्हाला रोजचा 15 किलो चारा भेटतोय. पाणी पण पाणी भेटतं.
यावेळी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, आमदार दिलीप वळसे, आमदार वैभव पिचड, माजी आमदार चंद्रशेखर घुले, केदारेश्वर साखर कारखान्याचे चेअरमन प्रताप ढाकणे, मार्केट कमिटीचे संचालक अशोक अकोलकर, राजेंद्र पाठक, माजी चेअरमन बाबा क्षेत्रे, सेवा संस्थेचे संचालक संभाजी अकोलकर यांच्यासह अनेक मान्यवर तसेच शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी Bhivsen Temkar, NTV news Marathi, Pathardi, Ahmednagar.